Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शहरातील प्रभाग क्रमांक एकमधील सुरेश कलेक्शन ते मारुती चौक या ऐंशी फुटी रस्त्यावर गेल्या महिन्यात सिमेंटचे रस्ते बनवले होते. या ठेकेदाराने बनवलेले रस्ते चक्क एक महिन्यात खराब झालेले दिसून आले आहेत. याबाबत मनपाच्या अधिकाऱ्यांना परिसरातील नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील अधिकारी कुठलीही कारवाई करत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे जनतेच्या पैशावर ठेकेदार अशा प्रकारे डल्ला मारत असल्याचे चित्र सध्या तरी प्रभाग क्रमांक एकमध्ये दिसून आलंय. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील प्रभाग क्रमांक एक दूध फेडरेशन परिसरातील नवीन उड्डाणपुलाजवळील सुरेश कलेक्शन ते मारुती चौकच्या ऐंशी फुटी रस्ता ठेकेदाराने फेब्रुवारी मार्च महिन्यात सिमेंटचा रस्ता बनवला होता. मात्र मार्च महिन्याच्या अखेरीस हा रस्ता सिमेंट बाहेर येऊन खराब झाला आहे. यावर काही नागरिकांनी मनपाच्या अधिकाऱ्यांना तक्रार केली असता अधिकाऱ्यांनी नागरिकांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन ठेकेदारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून परिसरात निकृष्ट दर्जाची कामे होण्यास मूकसंमती देत आहेत का, असा देखील प्रश्न निर्माण होत आहे. या ठेकेदारावर कोणती व कधी कारवाई मनपा अधिकारी करणार यावर आता लक्ष लागून आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.